टुओमो हा लॅपलँडमधला एक शास्त्रज्ञ. लॅपलँडमध्ये शेतीचे वेगवेगळे प्रयोग करून कशावर कुठले धान्य पिकवावे हे ठरवत असे. तो आणि त्याचा सहाय्यक लेहोटो त्यांच्या शेताचे अनेक भागात रूपांतर करून टप्प्याटप्प्यानं प्रयोग आखत होते. विविध प्रयोगामधले निष्कर्ष ते नीट नोंदवून ठेवत. घरचा रस्ता म्हणजे सायकल ट्रॅक. वाटेत फक्त एक घर लागे, पेकाची हवेली. पेका हा त्या वसाहतीतला सर्वात धनिक माणूस. टुओमो गमतीनं म्हणे, पेकाकडे जाळायला पैसे आहेत. वसाहतीतल्या बुजुर्गांना काळजी वाटे की पेका आपली संपत्ती नीट जपत नाही, नको त्या गोष्टीत उडवतो. आज मात्र टुओमो आणि लेहोटो त्याच्या घराजवळून जात असताना त्यांना वेगळाच अनुभव आला. गाणे बजावणे, हसणे खिदळणे याच्याऐवजी चक्क रुदनस्वर त्यांच्या कानावर पडले. सायकली थांबवून ते ऐकू लागले. पेकाच्या घरात कोण रडतोय? पेकाच रडतोय. खात्री झाल्यावर लेहटो म्हणाला, होय की, चल आपण आत जाऊन पाहूया. मला वाटते हा पठ्ठ्या कसला तरी तंट करतोय. टुओमो उत्तरला. पेका! टुओमोने साथ दिली. त्याहून अधिक जोरात लेहटो ओरडला, पेका रडतोस काय, चल बाहेर ये. लेहटोच्या आवाजाचा परिणाम झाला. पेकाचं रडणं थांबलं आणि मुसमुसत तो बैठकीच्या खोलीत आला. काय रे बेट्या, रडायला काय झालं? आणि तू काय लहान बाळ आहेस असं रडायला? टुओमो आवाज चढवून म्हणाला. पेका शांत झाला. तो म्हणाला, मी नुकताच टूरसाठी इटलीला गेलो होतो. तिथं जॉन कार्लोस कनुटो नावाचा एका जमीन विकणे खरेदी करणे यात नाव कमावलेल्या माणसानं ही जाहिरात काढली होती. ती माझ्या नजरेस आली आणि माझा सत्यानाश झाला. काय झालं ते ऐका.
या जाहिरातीत एक आवाहन आहे. तुम्ही एक ठराविक रक्कम भरून पळायचं. पळत पळत सूर्यास्त होण्याच्या आत जेवढी जमीन तुम्ही पळून घ्याल ती तुमची होणार. मात्र पळण्यावर एक निर्बंध आहे. जेथून पळायला तू सुरुवात कराल तिथपर्यंत परत आलं पाहिजे, नाहीतर तुम्हाला काही मिळणार नाही आणि भरलेले पैसे मात्र फुकट जाणार. शिवाय पुन्हा प्रयत्न करायचा असेल तर दसपट डिपॉझिट लागेल. मी पाहिलं की भरलेल्या रकमेत बाजारभावानं मिळेल त्यापेक्षा कितीतरी पट मी पळू शकतो. शिवाय कनुटोचं धोरण असं की तुम्ही पृथ्वीवर कुठेही पळायचं ठरवा, त्याबद्दल काही हरकत नाही, त्याची स्वतःची बरीच जमीन आहे. तेव्हा मी त्यावरच पळायचं ठरवलं. पण काय सांगू, माझा लोभीपणा आड आला. लोभीपणा कसला? लेहटोनं विचारलं. जमिनीचा. मला खात्री होती की सूर्यास्तापर्यंत मी मोठा पल्ला पार करीन, पण घडले वेगळेच. थोडे थांबून पेका म्हणाला, अरे माझा अंदाज चुकला. जेव्हा मी पश्चिमेकडं एक भला मोठा भूभाग पळून पूर्ण केला तेव्हा सूर्य आकाशात दिसत होता. मी तिथेच थांबायला हवं होतं, पण विचार केला अजून वेळ आहे, पूर्वेकडे सुपीक जमीन आहे, ती का फुकट घालवा, म्हणून मी तो पट्टा घ्यायलाही पळालो. तर काय? दोघा ऐकणाऱ्यांनी विचारलं. पळताना मी अजून थोडी अजून थोडी अशी जमीन सर करत गेलो. मात्र परत जाऊन सूर्यास्तापूर्वी मूळ ठिकाणी पोचायचंय याचं भान राहिलं नाही. मी राऊंड पुरा केला तेव्हा सूर्यास्त होऊन गेला होता, पेका म्हणाला. पुढे काय झालं? तुओमोनं विचारलं. अरे माझी दमछाक झाली होती तरी कनुटोनं विचारलं, उद्या पुन्हा प्रयत्न करायचा आहे का? मात्र त्यासाठी दसपट डिपॉझिट लागेल. मी विचार केला, दसपट डिपॉझिट आपण भरू शकू जर सर्व स्थावर जंगम कमाई गहाण ठेवली तर. आजची चूक उद्या होणार नाही, तर करूया प्रयत्न. थोडक्यात जुगारी डाव हरल्यावर जास्त हट्टाने पुढचा डाव खेळतो तसा तू, लेहटो म्हणाला. अरे तसं नाही रे, काकुळतीच्या सुरात पेका म्हणाला. मी कनुटोजवळ माझी मालमत्ता गहाण ठेवल्याचं पत्र दिलं आणि दुसऱ्या दिवशी पळायला तयार झालो. पण यावेळी सूर्यानं दगा दिला. मी आदल्या दिवशीचाच राऊंड वाढवलेला करायला गेलो, पण संध्याकाळी सूर्य धुळीच्या पडद्याआड जो लपला तो नंतर दिसलाच नाही. माझा राऊंड संपला तेव्हा सूर्य क्षितिजाआड जाऊन बसला होता. म्हणजे तू एका जुगाराला बळी पडलास, टुओमो म्हणाला. पुढे काय झाले? काय होणार डोंबल, मी कफल्लक झालो आणि वसुलीसाठी कन्युटो उद्या हजर होणार आहे, पेका म्हणाला. टुओमो कसल्या तरी विचारात मग्न होता. हळूहळू त्याच्या चेहऱ्यावरच्या आठ्या जाऊन तेथे मंद स्मित उमटलं. पेका आणि लेहटो कसला तरी वाद घालत होते. त्यांना थांबवून टुओमो म्हणाला, उद्या कनुटो येणार आहे ना, त्याला आपण एक धडा शिकवू. पेका आणि लेहटो आश्चर्यानं त्याच्याकडं पाहू लागले. नक्की काय करणार आहेस तू? मी त्याच्या स्कीममध्ये भाग घेणार, मात्र पळणार ते इथं माझ्या देशात, टुओमो म्हणाला. आता आपल्या पाठोपाठ टुओमो पण दिवाळं काढणार असं वाटून पेकानं त्याला परावृत्त करायचा प्रयत्न केला, पण टुओमो आपल्या निर्णयावर ठाम होता. ठरल्याप्रमाणे कनुटो पेकाची मिळकत हस्तगत करायला हजर झाला. शिवाय आणखी एक सावज आपल्याला मिळणार ही शक्यता त्याला आणखी सुखवीत होती, कारण टुओमोचा निरोप त्याला मिळालेला होता. फक्त जमीन टुओमोने निवडल्याप्रमाणे त्याच्या देशातलीच होती. आता पेकाबरोबर टुओमो दोन्ही हाती येणार. टुओमोने कनुटोला ॲफिडेव्हिट सही करून दिलं. त्यावर कनुटोची सही होती. पेकासारख्या तरण्याबांध माणसाला जे शक्य झालं नाही ते त्याच्यापेक्षा वीस वर्षांनी वयस्कर असलेल्या टुओमोला जमणं शक्यच नाही अशी कन म्हणून कनुटो निर्धास्त होता. टुओमोने पळण्याऐवजी पाच सहा किलोमीटर ताशी वेगानं चालायला सुरुवात केली. ते पाहून कनुटोने जुलिओकडे, आपल्या सहाय्यकाकडे पाहून डोळे मिचकावले. या वेगानं ही स्वारी फारशी जमीन घेणार नाही, तेव्हा आपल्याला चांगले सावज मिळाले. त्यानं घड्याळाकडं पाहिलं. सात वाजले होते. सूर्यास्तापर्यंत दहा बारा तास जातील. तेवढ्या वेळात हे कासव जाणार तरी किती? अगदी नॉनस्टॉप गेले तरी साठ किलोमीटरहून जास्त होणार नाहीत. त्यानं पाहिलं की टुओमोने निवडलेला रस्ता सायकल ट्रॅक असून त्यावर त्याचे साथीदार पेका आणि लेटो सायकलस्वार म्हणून चालले होते. कनुटोच्या नियमाप्रमाणे चालणाऱ्या पळणाऱ्या तहान भूक शमवायला अशा तऱ्हेचे सायकलस्वार अन्न व पाणी बरोबर नेऊ शकत होते. खुद्द कनुटो आणि जुलिओ उत्तम दुर्बीण वापरून टुओमोची प्रगती पाहत होते. छे, या वेगाने हा पठ्ठ्या चाळीस किलोमीटरसुद्धा जाणार नाही, जुलिओच्या पाठीवर थाप मारत कनुटो उद्गारला. मला वाटतं आपण दहा तासांनी सुरुवातीच्या जागी येऊन थांबावं. हे त्रिकूट तिथं आलं की आपण पेडोमीटर तपासून पाहू, जुलिओ म्हणाला. ठरल्याप्रमाणे ते दोघं नियोजित जागी उपस्थित झाले. तेव्हा संध्याकाळचे पाच वाजले होते. सूर्य बराच खाली आला होता, पण क्षितिजाच्या वर होता. टुओमोचा पत्ता नव्हता. त्याचे साथीदारही जवळपास नव्हते. दोन तीन तासात हा खेळ संपेल, तोपर्यंत वाट पाहू, कनुटो म्हणाला. दोन तास झाले पण टुओमोचा पत्ता नव्हता. कनुटो सुखावला आणि म्हणाला, आता त्याला यायला निदान दोन तास तरी लागतील.
म्हणजे तो हरल्यात जमा आहे. पण जुलिओ किंचित विचारमग्न स्थितीत उत्तरला, जॉन कार्लोस, तू म्हणतोस ते बरोबर असेल, पण मी पाहतोय सूर्य लेखाच्या खाली जातच नाही. काय म्हणतोस? आता केव्हाही सूर्यास्त होईल, पहा तर खरं, कनुटो उत्तरला. पण सूर्याकडे पाहून त्याला जुलिओचं विधान पटत होतं. त्यानं आणखी तासभर थांबायचं ठरवलं. पण दोन तास झाले तरी सूर्य खाली गेला नाही. उलट त्यांना संशय आला की तो पुन्हा वर चाललाय. इतक्यात त्याला लांबून दोन सायकलस्वार दिसले. जवळ आल्यावर त्यांची ओळख पटली. काय निरोप आणलाय तुम्ही? टुओमो सूर्यास्तापूर्वी हजर होणार की नाही? कनुटूनं विचारलं. अर्थात तो योग्य वेळी येईल, पण आज नाही, उद्याही नाही. कदाचित तो आणखी महिन्याभराने सावकाश येईल. तुम्ही थांबू नका इथं, पेका म्हणाला. म्हणजे काय, तो सूर्यास्तापर्यंत हजर झाला नाही तर हरला म्हणून घोषित होईल, कनुटो म्हणाला. लेर्टो जोरात हसला. ते ऐकून कनुटो उपरोधिक सुरात म्हणाला, मला विनोद कळला नाही, कारण तुम्ही भूगोलाचा नीट अभ्यास केला नाहीत महाशय. हा भाग लॅपलँड म्हणून ओळखला जातो आणि इथं तब्बल दोन महिने सूर्यास्तच होत नाही. पहा तर खरं, सूर्य खाली जाताना दिसला तरी क्षितिजाखाली जात नाही, तो पुन्हा वर जाईल आणि जवळ दोन महिने असं सतत दिसत राहील. त्याचा फायदा घेऊन टुओमो योग्य वेळी इथं हजर होईल. तो मॅरेथॉन रनर नसला तरी चालण्यात तरबेज आहे. सध्यापुरते तुम्हाला बाय बाय. कनुटो आणि जुलिओ हतबुद्ध होऊन पाहत होते. दोन महिन्यात टुओमो केवढा पल्ला गाठेल याचं गणित मांडताना दोघांची डोकी काम करेनाशी झाली आणि त्यांना वाटले आकाशात सूर्य हसतोय.